नमस्कार मित्रांनो, मी अविनाश कडक धाराशिव या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आहोत तेरमध्ये. तेरमधील जे की शासकीय विश्रामगृह आहे, आज त्याची अवस्था तुम्हाला मी दावून दावणार आहे आपल्या चॅनलमार्फत. तर आपण त्याची अवस्था बघूया मित्रांनो. हे रेस्ट हाऊस आहे मित्रांनो. आज तेर राजकीयदृष्ट्या असेल, ऐतिहासिकदृष्ट्या असं महत्त्वाचं गाव म्हणजे तेर. श्री संत गोरोबा काकांचं इथं मोठं देवस्थान आहे. या ठिकाणी बाहेर गावा गावातून अनेक भाविक भक्त येतात करतात, पण त्या भाविक भक्तांना जर रात्री मुक्काम करायचा असेल तर त्यांच्यासाठी कुठलीही सुविधा या तेरमध्ये उपलब्ध नाही. मग हे शासनाचं एवढं मोठं, शासनाची एवढी मोठी इमारत जर आज धूळखात पडली असेल तर याला जबाबदार कोण आहे? याच्यावर शासनानं मार्ग काढला पाहिजे. आणि शासकीय विश्रामगृह आता आपण बघू शकतोय तेर येथे पुरातत्व खात्यातून मग आपलं पुराणवस्तू संग्रहालय जे की ज्याचं काम शासनानं, केंद्र शासनानं निधी टाकून जवळपास पंचवीस ते तीस कोटीचं काम आहे, ते त्या ठिकाणी निधी टाकून ते काम चालू आहे. उद्या भविष्यात पर्यटक क्षेत्र वाढणार आहे, पर्यटक भरपूर येणार आहे तिथं, पण त्यांना राहण्यासाठी थांबण्यासाठी सोय होणं महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं आम्ही कडक धाराशिव यामार्फत आमच्या चॅनलमार्फत तुम्हाला सरकारपर्यंत आमचा हा व्हिडिओ जावा, प्रशासनाला सब कळावं की एवढी मोठी वास्तू आज आपण धुळखात ठेवलेली आहे, म्हणजे विश्रामगृह आहे का भूत बंगला, हा प्रश्न तेरच्या जनतेला पडलेला आहे. तर आपण मी तुम्हाला लावतो सगळ्याच व्हिडिओ, या तुम्ही बघा. बघू शकताय किती मोठी वास्तू आहे आणि आज बंद पडलेली आहे मित्रांनो. बघा, कसलंही प्रशासनाचं लक्ष नाही याच्याकडे. बघू शकतोय याची अवस्था काय झालेली.
तर मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही त्या तेरच्या विश्रामगृहाची, रेस्ट हाऊस ज्याला म्हणतो, त्याची अवस्था काय झालेली आहे. नक्कीच ग्रामपंचायत असेल, गाव गाव पुढारी असतील, लोकप्रतिनिधी असतील धाराशिव जिल्ह्यातील, हे नक्कीच या प्रश्नाकडे लक्ष घालतील अशी आपण आशा बाळगू. आणि हा आजचा आपला एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला आत्ताच आमच्या कडक धाराशिव या यूट्यूब चॅनलवरती जाऊन कमेंट करून, लाईक करून तुम्ही सांगू शकताय. आणि जरी तुम्ही आमच्या कडक धाराशिव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.